हाय मित्रांनो, आपण आज चिकन बनवणार आहे आणि सुकं चिकन बनवायचं आहे आपल्याला आज. आणि आपण आणलेलं आहे दुकानातून चिकन आणि आपण ते आता सुकं बनवणार आहे. तर आधी शिजत करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इकडं सोनाली आणि रियान आहे.
पिलो.
आणि रियान काय म्हणतोय काय माहीत. आणि पाणी टाकून घेतलेलं आहे आता
ए.
आणि ते धुवून काढायचं आहे आपल्याला. आणि सोनाली धुते इथं. आणि पूर्ण चिकन धुवून झालेलं आहे आपलं आता. तर पूर्णपणे आपण धुवून घेतलेलं आहे ते. आणि इकडं गॅस पण पेटून घेतलेला आहे आपण. आपल्याला आता शिजत करायचं आहे ते. कढईमध्ये पण टाकलेलं आहे आपण. आणि या साईडला रिया आहे. आणि गॅसवरती पण आपण चिक चिकन शिजत केलेलं आहे आता. आपल्याला मस्त शिजून घ्यायचं आहे ते. आणि शिजतोपर्यंत आपल्याला इथंच ठेवायचं आहे गॅसवरतीच. आणि आपलं पूर्णपणे चिकन शिजलेलं आहे आता. तर पूर्णपणे शिजलेलं आहे चिकन आपलं आणि ते आता उतरून घेणार आहे आम्ही. आणि आपण चिकन सुकं बनवायला हे मसाले वापरणार आहे. तर हा पहिला मसाला आहे चिकन मसाला. आणि आपण वाटण पण वापरणार आहे. तर हे मा महाराष्ट्रीयन लाल वाटण आहे. तर वाटण पण आणलेलं आहे आपण आणि हे वाटण आपण वापरणार आहे चिकन सुकं बनवायला, हे आपण वापरणार आहे. आणि हा काळा मसाला आहे, काळा मसाला पण वापरणार आहे आपण. कांदा मसाला पण वापरणार आहे आपण. आणि आपण हे पण वापरणार आहे आलं लसूण पेस्ट. आणि खडा मसाला पण वापरणार आहे आपण. आणि हा शेवटचा आपला मसाला आहे गोडा मसाला. आणि ह्या साईडला तेल पण ओतून घेतलेले आहे आपण. कढई तापलेली आहे आता आणि तेल पण ओतून घेतलेले आहे आपण. आणि सोनाली इकडं मसाले पण काढते. कांदा मसाला घेतलेला आहे आपण पहिला. आणि हा काळा मसाला घेतोय. आणि काळ्या मसाल्याने जरा चव वाढते कालवणाची.
हा.
कांदा मसाला, काळा मसाला आणि चिकन मसाला घेतलेला आहे आपण आता. आणि आता यो गोडा मसाला आहे, गोडा मसाला.
पावडर आहे.
आणि हा मिरची पावडर घेतलेला आहे आता,
थोडासा.
मिरची पावडर घेतलेला आहे थोडा. आणि हळद घेतलेली आहे.
हळद पण घेतलेली आहे आपण. आणि हा घरकुल मसाला घेतलेला आहे आता. हा जो खडा मसाला आहे तो आपण तेलामध्ये टाकणार आहे आता. काढून घेतलेला आहे सोनालीने.
ते काय?
आणि आता आलं लसूण पेस्ट आपण तेलामध्ये टाकून घेणार आहे. आणि आता मिरच्या का टाकून घेणार आहे आपण. आणि त्यानंतर लसूण टाकून घेणार आहे आपण लगेचच. लसूण पण टाकलेले आहे. आणि त्यानंतर येतील कांदे. कांदे टाकलेले आता आपण. आणि आता टमाटे. आणि हे आपण मस्त मिक्स करून घेतलेले आहे आता. आणि आपले मसाले आणि वाटण राहिलेले आहे इकडं. आणि आता वाटण टाकून घेणार आहे आपण. मसाले राहिलेले आहे इकडं आणि वाटण आहे, तर वाटण टाकून घेणार आहे आपण आता याच्यामध्ये. तर हे वाटण आहे, वाटण टाकून घेतलेले आहे आता आपण. आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता. मिक्स करून घेतलेलं आपण आता वाटण. आणि आता मसाले टाकून घेणार आहे आपण. मसाले पण टाकून घेतलेले आहे आता. आणि ते पण आपल्याला मस्त मिक्स करायच्यात. मस्त मिक्स करून घेतलेले आहे आपण सगळे मसाले. आणि आपलं चिकन मस्त शिजलेलं आहे आता. तर शिजून झालेलं आहे आपलं ते. आणि आता आपल्याला मसाल्यामध्ये टाकायचं आहे ते. मसाल्यामध्ये टाकून घेतलेले आहे आपण चिकन. ते पण मस्त मिक्स करायचं आहे आपल्याला मसाले लागस तोपर्यंत. आणि चिकन मस्त मिक्स करून घेतलेलं आहे आपण. पूर्णपणे मसाला पूर्णपणे मसाला लागलेला आहे चिकनला. आणि पाणी थोडं टाकून घेणार आहे आपण. पाणी थोडं टाकून घेतलेलं आहे आपण आता त्याच्या. आणि मस्त दिसतंय. आणि मीठ पण टाकलेलं आहे आपण लगेच.
चिकन तर शिजलेलं होतं आपलं आणि फक्त वाफवायचं आपल्याला ते आता. आणि मीठ पण टाकलेलं आहे आपण आता त्याच्यामध्ये. थोडं टाईम आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे आणि झाकून घेतलेलं आहे आपण ते. आणि आता आपल्याला हे असंच ठेवायचं आहे थोडा टाईम आणि मग काढून घ्यायचं आहे थोडा टाईमाने. आणि जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपलं चिकन मस्त सुकं झालेलं आहे आता, पूर्णपणे शिजलेलं आहे आता आणि मस्त असं दिसतंय.